महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा बसवेश्वर, जगतज्योती महात्मा बसवेश्वर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यासह सर्व विभूतींना मानाचं वंदन करतो. ज्यांच्या प्रचारासाठी आपण या ठिकाणी जमलो ते आपल्या सगळ्यांचे आवडते उमेदवार आदरणीय एकनाथ रावजी पवार साहेब, मंचकावरील सगळे माझे नेते मंडळी, मी सगळ्यांचं नाव घेणार नाही, फक्त आता संजीवचं नाव घेईल कारण जावाई म्हटल्यावर नाव घ्यावं लागेल. आणि या सभेला, या बैठकीला उपस्थित असलेले सगळे या पंचक्रोशीतून जमलेले या मन्याड खोऱ्यातील बहादर मतदार बंधू भगिनी, आज 2024च्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या समोर आपलं मत मागण्यासाठी, आमचं मत मांडण्यासाठी आम्ही आपल्या पुढं या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या अझीम भाईंनी सांगितलं की वेगवेगळ्या प्रकारच्या कृत्या करून, मतभेद करून, मतविभागणी करून काही भाजपची मंडळी या राजकारणात आपला हेतू साध्य करण्याचा प्रयत्न करत आहे. पण हे सगळ्या गोष्टी आपण ओळखणं गरजेचं आहे, कारण आपण रणांगणातच जिंकतो, जेव्हा आघाडी घ्यायची असती, युद्ध करायचं, युद्धात जिंकतो, पण जेव्हा तह होतो, जेव्हा बोलाचाली होते, तेव्हा तहात आम्ही हरतो. म्हणून हे लोक आपल्याला शेवटच्या टप्प्यात आपल्याला हरवण्याचं काम या ठिकाणी आजपर्यंत करत आले. 2014चा प्रश्न असेल, 2019 असेल, आपल्या सगळ्यांनी आम्हाला भरभरून मदत केलेली आहे, पाठिंबा दिलाय. या इथल्या सगळ्या जनता आपल्या सोबत होती. या मतदारसंघात 2019ला मुक्तेश्वर धोंडगे आमदार झाला म्हणून आपण खुश झालो, पण आमच्या नशिबी गुलाल नव्हता कदाचित. 2 दिवसात असं काय घडलं नेमकं की आम्हाला पराभव पत्करावा लागला? फक्त आम्ही पैसे वाटू शकलो नाही एवढाच आमचा दोष होता. आमची बदनामी करण्यात आली, मुक्तेश्वर मॅनेज झाला, मुक्तेश्वरच्या मुलीची सोयरीक श्याम शिंदेच्या पोरासोबत झाली, उद्या कुंकू आहे, 23 तारखेला कुंकू आहे, 24 तारखेला कुंकू आहे. मनानं वावड्या उठवल्या. मी जीव तोडून सांगत होतो, अरे असं नाही रे बापू, या त्या हरामखोराला पोरगी देण्यापेक्षा दगड बांधून हिरी ढकलल, पण ह्याला दे ना पोरगी. मी माझ्यावर कोणी भरोसा केला नाही. ते पाप या हरामखोऱ्यानं केलं, स्वतःच्या स्वार्थासाठी लोकांच्या लेकराच्या सोयरीकी लावण्याचं काम या माणसानं केलं. ते पाप ह्याच जन्मात त्याला फेडायची वेळ आली. फक्त 5 वर्ष लागले. किती वर्ष लागले? तेच भाऊ त्या बहिणीला हरामखोर म्हणालाय आणि तीच बहीण त्या भावाला हरामखोर म्हणाली. आणि जे माणसं मला सांगत होते की मॅनेज झालो, मॅनेज झाला, तेच माणसं आता शिंदेबाई संघ दिसतील तुम्हाला.
किती कोटी मला माहित नाही, पण दिसतील नक्की तुम्हाला. आणि मला आपल्याला सांगायचंय, या मतदारसंघात डोक्याचं राजकारण चालू आहे, जीवाचं मताचं राजकारण नाही. समाजाच्या समोर येऊन मतदान मागायची आमची ताकद राहिली नाही. का राहिली नाही? ज्या केशवराव धोंडगेनं 60-70 वर्ष कुठल्याही जाती धर्माला सोबत घेऊन किंवा नाव ठेवून मतदान मागितलं नाही. केशवराव धोंडगेची जात होती का? 18 पगड समाज, 12 बलुतेदार या लोकांना घेऊन त्यांनी राजकारण केलं. कधी जात भेद धर्म पाळला नाही, कधी कोण्या जातीच्या नावावर मतदान मागितलं नाही. हा मोठेपणा होता आणि हे वैशिष्ट्य होतं. जर जात महत्वाची असली असती तर गुरुनाथराव कोरडेसारखा 250 मतदान असलेला माणूस या मतदारसंघावर आमदार झाला असता काय? 250 मतदान आहे फक्त निराळी समाजाचं, पण त्या समाजाला या पूर्ण मतदारसंघातल्या मन्याड खोऱ्यानं पाठीशी डोक्यावर घेतलं, आमदार केलं. हा इतिहास आमच्या समोर आहे. म्हणून बाबाची जी शिकवण आहे की सगळ्या धर्माला घेऊन राजकारण आम्ही केलं पाहिजे, समाजकारण आम्ही केलं पाहिजे. हजार वेळेस पराभव होईल, पण बाबांनी आम्हाला हा असा उलटा शब्द कधी आम्हाला दिला नाही, उलटी राय कधी आम्हाला दिली नाही. मी केशवराव धोंडगेचा मुलगा आहे, तुम्ही सगळे जाणता. संजू भोसीकरच्या विरोधात मी निवडणूक लढवली फुलोळमधून. संजूचे वडील आले शिवराव भोसीकर साहेब, माझा बाप दिसला का तुम्हाला कुठं भाषण करायला? कधी मतदान मागितलं माझ्या पोराला मतदान करा म्हणून? नाही. दुसरी जिल्हा लढवली जिल्हा परिषद निवडणूक पेनूरला शेटकरच्या विरोधात, शेटकर निवडून आला. तिथं कधी माझ्या बाप आला का हो निवडणुकीला? नाही आला. मुक्तेश्वर धोंडगे कधी म्हणला काय माझा बाप माझ्यासाठी आला नाही, मला राग आला म्हणून? कारण त्यांचं जे प्रिन्सिपल होतं, त्यांचे जे तत्व होते, तुला निवडून यायचे तर तू माग मतदान, तू जनतेची सेवा कर, निवडून ये, मी तुझ्यासाठी भीक मागणार नाही. ही त्यांची राजकीय त्यांची नीतिमत्ता होती आणि ते प्रिन्सिपल मला मान्य होतं. माझ्या विधानसभेच्या दोन्ही निवडणुकीत बाबा माझ्यासोबत फिरले नाहीत, पण बाबाचं नाव माझ्या पाठीमाग होतं. केशवराव मुक्तेश्वर केशवराव धोंडगे म्हणल्यानंतर सगळं त्याच्यामध्ये आलं. पुन्हा बाबाचं गटोडं पाठीवर घ्यायची मला गरज नव्हती. बाबाचा आशीर्वाद माझ्यासोबत होता, आजही आहे. एवढं तुम्हाला मी खात्रीने सांगतो. हे सगळं सांगण्याचं कारण असं आहे की या मतदारसंघामध्ये एक वेगळ्या पद्धतीला घेऊन जाण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे. अतिशय लाजवानी गोष्ट आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी एखाद्या कार्यकर्त्याने जर कुठल्या सोशल मीडियावर जर कुठली पोस्ट टाकली तर त्या बोटं छाटण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. अशा माणसाला आम्ही आमदार करणार आहोत का?
उद्याची पिढी आम्हाला काय म्हणणार आहे की ज्या माणसाने तुझे बोट छाटले त्याच्यावर तुझ्या बोलण्याची ताकद झाली नाही, मला मान्य आहे, कारण ते गुंड प्रवृत्तीचे होते. अरे पण तुला बाबासाहेब आंबेडकर घटनेचा दिलेला अधिकार होता, तुला मतदान करून त्याला पाडता आलं असतं, तू का पाडला नाहीस? हे भविष्यातली आमची माझी पुढची पिढी विचारणार आहे. त्यावेळेस आम्ही काय उत्तर देणार आहोत त्यांना? आमची वेळ अजून गेली नाही. उद्याची 20 तारीख आहे. एकीकडे हा मस्तवाल माजलेले हे दाजी भाऊजी आहेत, पैशाची मस्ती आहे, पैशाची घमेंड आहे, आणि एकीकड हा सर्वसामान्य मधला माणूस जो पोटाची खळगी भरण्यासाठी पुण्याला गेला, स्वतःची खळगी भरल्यानंतर सर्वसामान्य माणसाला नोकरी लावण्याचं काम या माणसानं केलं. तुमच्या फुलोरमधले 5-6 माणसं आमच्याकडे नोकरीला असतील, बाबांनी घेतले असतील. आम्ही मोठेपणा सांगतो, गुरुजी कुठं आहे, आलं कसं नाही, त्यांना कसं फिरून आले, संजीव म्हणते मी म्हणतो. पण या माणसानं 40,000 लोकांना नोकरीला, 40,000 लोकांना या माणसानं कधी जात विचारली नाही, त्याचा धर्म विचारला नाही, का त्याचं गाव विचारलं नाही. त्या माणसाच्या हाताला काम दिलं, त्या माणसाच्या पोटाला रोटी दिली, त्या माणसाला निवारा दिला, त्याला त्याचं काम पुण्यात आपल्या बऱ्याच आपल्या लोक राहत असतील, त्या पुण्याच्या लोकांना विचारा एकनाथ पवारची काय काय मदत झाली तुम्हाला. ज्यांनी फोन केला एकनाथ पवारला, त्या फोनला ओ देण्याचं काम, त्या फोनला उत्तर देण्याचं काम त्या एकनाथ पवारने केलं. पुण्यासारख्या शहरामध्ये या आलेल्या इकडल्या पोट भरासाठी आलेल्या माणसाला न्याय देण्याचं काम आमच्या एकनाथ दादाने केले. दादा म्हणजे गुंड दादा नाही, दादा म्हणजे घरातला मोठा भाऊ. या मोठ्या भावाच्या आत्मा रिस्पेक्ट आम्ही करत नाही संजू भाऊ, पण हे दादा म्हणून आपण त्याला संबोधतो, त्या दादाला आम्ही सन्मानानं वागवतो. त्या दादाला आपल्याला या विधानसभेत पाठवायचं आहे. का पाठवायचं आहे? असा माणूस, असं विजन असलेला माणूस आपल्याला भविष्यात गरजेचा आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी, मला लक्षात आलं समजतो, स्वतःच्या स्वार्थासाठी कुठंतरी सर्वस्व पदाला लावणारे लोक या ठिकाणी आहेत आणि स्वतःच्या जगाच्या कल्याणासाठी या मतदारसंघाच्या ह्याच्यासाठी हा माणूस या ठिकाणी काम करतोय. थोडं इको कमी कर रे, या ठिकाणी काम करतोय. मला आपल्याला सांगायचं आहे की हा माणूस कुठलं तरी पार्सल आहे, पुण्याचं पार्सल पुण्याला पाठवा, असे काही वावड्या उठवायला सुरुवात केली. पण या माणसाला मी तुम्हाला सांगतो, हे काय कुठला दिल्ली मुंबईचा माणूस नाही, हा आपल्या रामतीर्थ जन्मलेला कार्यकर्ता आहे, जन्मलेला माणूस आहे.
आणि आजच्या आपल्या आनंदाची गोष्ट, आपल्या कंधारला स्थायिक झालेला माणूस आहे, कंधारला घर घेतलंय, तिथं राहतात, स्वतःच्या घर घेऊन त्या ठिकाणी राहण्याचं काम या माणसानं केलंय. म्हणून आपल्याला सोडून जाणार नाही. याच मातीसाठी ते काम करणार आहेत, याच मातीत जाणार आहेत, एवढं तुम्हाला अधिकारानं सांगतो. जास्तीचा वेळ घेणार नाही. मला 2च मिनिटं दिले होते पण जास्त बोललो असं वाटतंय. पण आपल्या सगळ्याला बोलणं भेटणं माझे कर्तव्य होतं. म्हणून झालेली चूक 2019ला झालेली चूक आता आम्हाला भरून काढायची आहे. पुन्हा उद्याच्या 20 तारखेला या धगधगत्या मशालीवर आपल्याला बटन दाबून या माणसाला विधानसभेत पाठवायचे आणि आपली हक्काची लढाई लढण्यासाठी त्यांना पुढं करायचे, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय क्रांती, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ.